निफाड पोलिसांनी जबरी चोरी करणारे सराईत गुन्हेगार केले जेरबंद. दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान गाजरवाडी शिवारातील वृद्ध दाम्पत्यास त्यांच्या राहत्या घरी जबरी चोरी करण्याचा प्रयत्न झाला होता. निफाड पोलीस स्टेशन येथे सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान निफाड पोलिसांची दोन पथके तयार करण्यात आली होती. निफाड पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रमजी देशमाने सर व अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिलखेरकर यांच्या सूचनांप्रमाणे पथक तयार करून एका आरोपीला पुण्याहून तसेच दुसऱ्या आरोपीला विंचूर येथून ताब्यात घेतले होते. या दोन्ही आरोपी हे सराईत आहेत. तसेच या गुन्ह्यांमध्ये इतरही आरोपींचा समावेश आहे. तसेच या आरोपींकडून पाच मोटारसायकल देखील जप्त करण्यात आले आहेत. या संदर्भात ओ टी व्हीशी बोलताना निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव सरांनी अधिक माहिती दिली.
दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकराशे वाजेच्या दरम्यान निफाड पोलीस स्टेशन हद्दीतील गाजरवाडी शिवारात एका वृद्ध दाम्पत्य यांच्या मळ्यात त्याच्या घरी जबरी चोरी करण्याचा प्रयत्न झाला होता. निफाड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पाच ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे नऊ, तीनशे तेहतीस, तीन पाच भारतीय न्यायसंहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्ही दोन पथके तयार केलेली होती. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस अधीक्षक अ, श्री विक्रम देशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिलकरकर साहेब यांच्या सूचनांप्रमाणे आम्ही पथक तयार करून यातील आरोपी अ, एक आरोपी गणेश भोसले याला पुणे येथून ताब्यात घेतले. त्यानंतर दुसरा जो आरोपी आहे त्यास विंचूर येथून अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे सराईत आहेत. गुन्ह्यात इतरही आरोपींचा सहभाग निष्पन्न झालेला आहे. या जे अटक आरोपी आहेत यांच्याकडून आम्ही पाच मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत आणि त्यांनी हर्सुल, त्र्यंबकेश्वर, त्यानंतर विंचूर, निफाड येथे गुन्हे केलेल्या बाबत कबुली दिलेली आहे. पुढील तपास पी एस I Nikam हे करीत आहे.